तिजारे. मी दहाव्या ब मध्ये शिकत आहे. माझा विषय आहे शिक्षक. शिक्षक माझा विठू तीच माझी पंढरी. शिक्षक माझा विठू तीच माझी पंढरी. देवाच्याही गजरेत लाभल्या गुरु त्या स्वर्गावरी, गुरु त्या स्वर्गावरी. मायेची सावली तू साक्षात विठू माऊली. मायेची सावली तू साक्षात विठू माऊली. बालकांचे अज्ञान दूर करण्यास धावली गुरु माऊली. बालकाचे अज्ञान दूर करण्यास धावली गुरु माऊली. लेखणी ती ताकद देऊन देते आम्हा घडवली तुम्ही मुले. शिस्तीत जोडीने या कड्यांची बनवली फुले. शिस्तीत जोडीने शिस्तीच्या जोडीत या गड कड्यांची बनवली फुले. शिकवण तुमची मनी सौंदर्य वास करतो. शिकवण तुमची मनी मनी सौंदर्य वास करतो. तुमच्या प्रत्येक यशात ती सहवास करतो. तुमच्या प्रत्येक यशात ती सहवास करतो. सोबत जरी नसला तरी चराचरीत तुम्ही आठवण येते. सोबत जरी नसला तरी चराचरात तुमची आठवण येते. तुम्ही लावलेली माया आजही हृदयात साठवण होते. तुम्ही लावलेली माया आजही हृदयात साठवण होते. देव जरी नाही भेटला तरी तुम्ही तुम तरी भेट तुमची होत राहो. देव जरी नाही भेटला तरी भेट तुमची होत राहो. पुढच्या पिढीत पुढच्या प्रत्येक पिढीत तुमच्या सहवास शिक्षक शिक शिकत राहो, सहवास शिकत राहो. धन्यवाद.
यानंतर.